रायगड लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचारार्थ महाड येथील ऐतिहासिक क्रांतीभूमी महाड येथे वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा आज अंजलीताई प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे काही तांत्रिक कारणास्तव अनुपस्थित राहिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली, परंतु अंजलीताई आंबेडकर उपस्थित राहिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी पाहायला मिळाली. चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानात देखील शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेस उपस्थिती लावली. सुनील तटकरे हे खूप लोभी आहेत. स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी सुनील तटकरे हे भाजपा सोबत गेले. स्वतःच्या मुलीला मंत्री बनवण्यासाठी स्थानिक आमदार भरत गोगावले यांचे मंत्रिपद थांबवून ठेवले. सुनील तटकरेंचा इतिहास आहे, ज्यांनी त्यांना मदत केली अशा शेकाप माननीय मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले, माननीय आमदार माणिकराव जगताप यांच्या पाठीत तटकरे साहेबांनी खंजीर खुपसला असा आरोप देखील यावेळी जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केला. हे तटकरे निवडून आले की आपल्यासाठी नवीन खंजीर तयार आहे ही भीती शिवसेनेच्या आमदारांच्या मनात असल्याचे धक्कादायक वक्तव्य यावेळी त्यांनी केले.
गीते साहेब आणि सन्माननीय तटकरे साहेब या दोन प्रस्थापितांनी पासून ही सत्तेपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे ह्यांच्यापासून, म्हणून आज हा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण निग्रह केला पाहिजे की यांच्यापासून आपल्याला हा रायगड हा मुक्त केला पाहिजे, तो हा दिन आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आजची ही सभा लावलेली आहे की तटकरे आणि गीते मुक्त रायगड जिल्हा करायचा आपल्याला. कारण कालपर्यंत गीते साहेब हे हिंदुत्ववादी होते, आज काँग्रेसची युती झाली आणि अचानकपणे ते सेक्युलर झाले. रात्रीतनं कपडे बदलले, कसं काय होय? जनतेला मंजूर झालंय का हे? त्यांच्या मनाला वाटलं कालपर्यंत साठ रम हिंदुत्वावरती निवडून आले, आज त्यांच्या मनाला वाटलं ते सेक्युलर झाले, धर्मनिरपेक्ष झाले. जनतेने मान्य करायचं आहे का हे? रायगडच्या जनतेला विकास हवाय का धर्म हवाय? रायगडच्या जनतेला मंदिर हवंय का रोजगार हवाय? राम मंदिराच्या मुद्द्यावरती रायगडची निवडणूक हवा असायला हवी का रोजगारावरती असायला हवी? या सगळ्या मुद्द्यांचा या ठिकाणी असणारा मतदार निश्चितपणे विचार करणार आहे. कालपर्यंत सेक्युलर असणारे सन्माननीय खासदार तटकरे साहेब ते अचानक आज हिंदुत्ववादी झालेत, त्यांनी आपला चेहरा बदललाय.
गरजेनुसार सत्तेच्या लोभासाठी किंवा आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी सन्माननीय तटकरे साहेबांनी आपली कपडे बदलले, आता ते हिंदुत्ववादी झाले, त्यांनी कमळ हातात घेतलाय. तर कालपर्यंत सेक्युलर असणारे आज हिंदुत्ववादी झाले, त्यामुळे हिंदुत्ववादी लोकांना त्यांच्यावर विश्वास आहे का? ह्या जिल्ह्यामध्ये, या रायगडच्या तख्तमध्ये सहा आमदार आहेत, त्यामध्ये चार शिवसेनेचे आमदार आहेत. ते घड्याळावर मतदान करणार का? हा खरा प्रश्न आहे जनतेच्या मनामध्ये. त्यामध्येही घड्याळ आणि तुतारी ही दोन दोन गोष्टी झाल्या शिवसेनेमध्ये देखील. बाण आणि मशाल आहे.
रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी कोकणातील समस्यांची अचूक मांडणी करत कोकणातील प्रश्न सोडवण्यासाठी या जिजाऊंच्या लेकीला आपण दिल्लीला पाठवा असे आवाहन देखील यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना केले. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचे माझे ध्येय असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, स्थलांतर कमी करण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी आपण मला मदत करा असे आवाहन यावेळी कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारांना केले. अनंत गीतेवर निशाणा साधित तीस वर्ष लोकप्रतिनिधी असूनही एकही काम आणू शकले नाहीत, हे उद्योगधंदे इथे आणण्यासाठी मला निवडून द्या असे आवाहन यावेळी करण्यात आले. महिलांचे प्रश्न जातीने सोडवले जातील. रायगड लोकसभा मतदारसंघात महिला खासदार नसून पहिल्या एक महिला लोकसभेचे उमेदवार म्हणून महिला मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी असल्याचा दावा केला.
आर्त खूप तुम्हाला सांगते, आर्तता सांगते. मी मराठा समाजाची आहे म्हणजे माझं रक्त हे भगवा आहे का? तुम्ही बौद्ध धर्माचे आहात, तुमचं रक्त निळं आहे का? मुस्लिम बांधव आहे, त्याचं रक्त हिरवं आहे का? काटा माझी शीर, माझी शीर काटा. आणि मग म्हणा ताई तुम्ही खरं बोलताय का खोटं बोलताय. या तिन्ही शिरा कट केल्यानंतर एकच रक्त दिसतं, ते म्हणजे लाल. आणि ते बाबासाहेबांनी ओळखलं होतं आणि ते आता बाळासाहेबांनी ओळखलंय. कारण दवाखान्यामध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला फक्त रक्त माहीत असतं, ते कोणत्या जातीचं आहे, कोणत्या धर्माचं आहे, कोणत्या घराण्याचं आहे हे माहीत नसतं हो. म्हणून आता सगळे भेद विसरा, सगळे आतले क्लेश बाहेर काढा आणि फक्त आणि फक्त सात मेला कुकरवरतीच बटन दाबायचं आहे.
यावेळी वंचितच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई प्रकाश आंबेडकर यांनी महाडच्या सभेत साधला भाजपा व काँग्रेसवर निशाणा. तुम्ही कितीही भ्रष्टाचारी असा, तुम्ही कितीही पैसे लाटा, भाजपच्या गंगेत डुबकी मारलीत की तुमचे गुन्हे माफ असा टोला भारतीय जनता पार्टीला लगावला. तुम्ही कितीही जातीयवादी असा, तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा, तुम्ही कितीही हिंदुत्ववादी असा, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारलीत की तुम्ही सेक्युलर असे म्हणत विरोधकांना फटकारले.
बहुजन आघाडीचा संघर्ष आहे तो इथल्या प्रस्थापित समाजाची आहे.
बोलताना वंचित म्हणजे कोण हे कुमुदिनी ताईंनी सांगितलं. आता मी प्रस्थापित म्हणजे कोण अशाकडे वळते, ज्यांच्याकडे या जिल्ह्यातली राजकीय सत्ता एकवटलेली आहे.
यावेळी राष्ट्रीय नेते अंजली प्रकाश आंबेडकर, महाराष्ट्र राज्य प्रवक्ता प्रियदर्शी तेलंग, राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवक जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड, जिल्हा महासचिव सागर भालेराव, महासचिव श्रीहर्ष कांबळे, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप पवार, महासचिव वैभव केदारे, महिला अध्यक्षा मोहिनी शिर्के, मराठा महासंघ राज्य अध्यक्ष संदीप सकपाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.